येणाऱ्या आगामी निवडणुकीकरिता अकोटवासियांना आवाहन करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री प्रशांत मानकर सर. पंचायत समिती सदस्य ते राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून ते कार्यभार सांभाळत आहेत. आपल्यासोबत ते उपस्थित आहेत श्री प्रशांतजी मानकर सर. बघूयात ते यावेळेस अकोटवासियांना काय आवाहन करतात, काय संदेश देत आहेत, काय सांगाल सर?
मी प्रशांत मानकर, वंचित बहुजन आघाडीचे गेल्या 20 वर्षात 20 ते 25 वर्षापासून काम करत आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला आदेश दिला तो आम्ही पूर्णपणे पाळू.
बरोबर.
सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी युवा नेतृत्व माननीय दीपक भाऊ बोडखे यांना संधी दिली. त्या संधीचं आम्हाला सोनं करायचं आहे.
बिलकुल.
आणि येणाऱ्या निवडणुकीत मी कुणबी समाजाच्या वतीने माझ्या कुणबी समाजाला एक पूर्ण आवाहन करतो की त्यांनी येणाऱ्या 20 तारखेला दीपक भाऊ बोडखे यांच्या सिलेंडर या निशाणीसमोर आपलं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजय करून आपला अकोटचा आमदार दीपक बोरा करूया, एवढंच मी नम्रपणे आवाहन करतो.